एक आटपाट नावाचे नगर होते. त्याच्यामध्ये सर्व भाज्या दाटीवाटीने राहत होते. त्या नगरामध्ये एक टॅमॅटोचे कुटुंब राहत होते. ते फारच गरीब होते. तर बाकी भाज्या जसे बटाटा, कांदा हे सर्व खूप श्रीमंत होते. एके दिवशी टमाटरचा मुलगा बागेत खेळायला जातो. तिथे बटाटे, कांदे, भेंडी अशा सर्व प्रकारच्या भाज्यांची मुलं खेळत असतात. मग टमाटरही त्यांच्याजवळ जातो आणि त्यांना म्हणतो,
ए बटाटा दादा, मी पण येऊ का रे तुमच्यासोबत खेळायला?
तेव्हा तो बटाटा म्हणतो,
ए, तू वेडा बेडा झालास का? तू कसा आहेस आणि आम्ही कसे आहोत? तू आमच्यासोबत कसा काय खेळू शकतो? फक्त 10 रुपये किलोने मिळतो तो बाजारात, आणि आमची किंमत बघ, मी 50 रुपये किलोने विकला जातो, तर हा कांदा 60 रुपये किलोने, आणि तुला कोणी विचारत नाही. तू आमच्यासोबत नाही खेळू शकत, नाही काही कळणार.
टमाटरला फार वाईट वाटते. तो रडत रडत घरी येतो. त्याच्या आईला घडलेला सगळा प्रकार सांगतो. मग त्याची आई त्याला समजावते,
अरे बाळा, तू नाराज नको होऊस. बघ, आज आपले वाईट दिवस जरी असले तरी एक ना एक दिवस आपलीही किंमत नक्की वाढेल. तेव्हा ह्या पूर्ण जग आपल्या समोर झुकेल. म्हणून तू नाराज होऊ नकोस. त्या दिवसाची वाट बघ, धीर धर. आज परिस्थिती वाईट असेल तर उद्या चांगली नक्कीच होईल.
मग टमाटरचा मुलगा आनंदून जातो आणि एकटाच बागेमध्ये जाऊन खेळत बसतो. असेच काही महिने वर्ष निघून जातात आणि टमाटरच्या आईने सांगितल्याप्रमाणे त्यांचे दिवसही सुधारतात. तेही खूप श्रीमंत होतात. मग टमाटरही पुन्हा त्या बागेत खेळायला जातो. तिकडे कांदा, बटाटा, भेंडे सगळे त्याच्या जवळ येतात आणि सांगतात,
हे टमाटर सर, आम्ही तुझ्यासोबत खेळू का रे?
तेव्हा टमाटर बोलतो,
का का आत्ता का? जेव्हा माझी परिस्थिती वाईट होती, जेव्हा मी गरीब होतो तेव्हा तर तुम्ही माझ्यासोबत खेळत नव्हते. आत्ता का आलात? मी 60-70 रुपयांनी विकले जाणाऱ्या भाज्यांसोबत खेळत नाही. माझी किंमत 150 रुपये आहे, म्हणून माझ्यापासून लांबच राहा. बघा, कोणाचीही परिस्थिती जशास तशी राहत नाही.
वाईट काळात कोणाला कधीच हिनू नये. एक दिवस तो आपल्या सर्वांच्या वर जाऊन पोहोचू शकतो, समजलं? पण मी तुमच्यासारखा नाही बरे. चला चला, आपण सगळे मिळून खेळूयात.
मग ते सर्व भाज्या एकमेकांसोबत खेळू लागतात. शिकवण. तर मित्रांनो, परिस्थिती वाईट असेल तर कधीच खचून जाऊ नये, म्हणून प्रयत्न करत राहा, कारण की एक ना एक दिवस आपली परिस्थिती नक्की बदलते. फक्त तो दिवस येण्याची वाट आपल्याला पाहायची असते.